शिवाजी महाराज की
जय. हा.
शिवशाही आणि शिवनेरी सारख्या बसेसला नावं आम्ही आमच्या वर्तमानात दिली, परंतु त्याच शिवशाही आणि शिवनेरीमध्ये आमच्या माता बहिणींवरती बलात्काराच्या घटना.
आस्ते कदम, आस्ते कदम.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेखर पाटील यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे शिवजयंती. आपल्या पेणधर गावात कशा प्रकारे साजरा करतात शिवजयंती ते तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. ऑलरेडी लेट झालेला आहे, टाईम झालेला आहे. तर वाजलेले आहेत आता 6:30 वाजलेले आहेत. तर मी जातो गावात, ऑलरेडी मिरवणूक निघलेली आहे शिवजयंतीची. तर कसं काय कार्यक्रम आहे, फंक्शन आहे ते दाखवतो व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओमध्ये सोबत राहा. चला आता पुढे जाऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोल ना, ए घोषणा दे, घोषणा बोल, बोल, घोषणा दे, घोषणा द्यायला सांग. व्हिडिओ करते, घोषणा दे, बोल बरं, स्टार्टिंग पासून बोल.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. हा.
अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे असं कोणाला सहजासहजी जमत नाही, याला खूप प्रॅक्टिसची गरज असते.
कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय! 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 जय शिवाजी! अशा प्रकारे चांगली या आपल्या मुलींनी चांगली प्रॅक्टिस करून एक शिवगर्जना देखील चांगली दिलेली आहे. तर अजून काय काय पुढे होईल ते मी सर्व काय दाखवेल. नंतर रात्री सांस्कृतिक कार्यक्रम देखील आहे, महाप्रसाद देखील आहे. जे जे काही आहे गावामध्ये, जे जे आयोजन केलेलं आहे शिवजयंती निमित्त, ते सर्व मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये सोबत राहा. परत परत.
इकडे बघ, इकडे बघ. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ठीक आहे, व्हिडिओ झाले, फुल व्हिडिओ झाले.
तर आता छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक गावातून आलेली आहे. सर्व म्हणजे मिरवणुकीचा तर कार्यक्रम झालेला आहे. आता जेवणाचा महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, ते दाखवतो तुम्हाला. आणि थोड्याच वेळात सांस्कृतिक कार्यक्रम देखील आहेत आणि सुप्रसिद्ध व्याख्याते, शिवव्याख्याते, शिवचरित्र बोलणारे, त्यांचं नाव काय? नाव मला पण नक्की माहिती नाही, पण मी थोड्याच वेळात सांगतो तुम्हाला काय नाव आहे त्यांचं. ते येणार आहेत शिवचरित्रबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी. तर जे पण काय असेल व्हिडिओमध्ये सर्व दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. ठीक आहे. जेवणाचा महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे, कार्यक्रम चालू झाला आहे, सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे.
जिंकून दुनिया सारी सिकंदर येथेच रडला होता. जिंकून दुनिया सारी सिकंदर तेच लढला होता.
दाखवतो मी तुम्हाला.
लाख मोलाचा राजा माझा बादशाह याच मातीत लढला होता, याच मातीत लढला होता. शेवटी जाता जाता या व्यासपीठावरची रजा घेतो आणि एकदाच मानवंदना करतो माझ्या राजाला. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती
विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
गाणी घेतलं
आज महाराजांच्या सोहळ्यामध्ये ज्या स्पर्धकांनी वेशभूषा स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता त्या स्पर्धकांना आपण प्रथम सन्मानित करणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा काय घेतलं? बोल.
तर मान्यवरांना विनंती असेल की आपण व्यासपीठावर यायचं. माननीय श्री शांताराम भोईर, माननीय श्री भगवान पाटील, माननीय श्री सोपान पाटील, माननीय श्री सुभाष पाटील, माननीय श्री संतोष पाटील, ज्ञानेश्वर कोपरकर, अजून कोण इथे असतील त्यांनी यायचं आहे वर.
बोल, काय बोलशील? यो गाणी घेतलं का? हे बोलशील ना? ठीक आहे, ठीक आहे.
सहभाग घेतला होता. एकदा जोरदार टाळ्या होत्या या चिमुकल्यासाठी. तृतीय पारितोषिक मिहीर सागर भोईर. प्रथम पारितोषिक पांडुरंगाची भूमिका केली होती उत्कर्ष सागर पाटील. मान्यवरांना दोघांना विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते प्रथम पारितोषिक देऊन सन्मानित करावं. या तुम्ही पण. हे फोटो घ्या रे कोणीतरी. आहे ना? सई सई राहुल भोईर.
नमस्कार. आज या ठिकाणी गावदेवी मित्र मंडळ पेणधर आणि ज्यांच्या माध्यमातून मी इथपर्यंत येऊन पोहोचलो आणि तुमच्यासमोर आपल्या जाणत्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी दोन शब्द बोलण्यासाठी उभा आहे असे आमचे सहकारी ॲडव्होकेट अविनाश भोईर सर, त्याचबरोबर उपस्थित असलेल्या माझे मित्र मंडळी, त्याचबरोबर उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनींना सर्वप्रथम नमस्कार. मंडळी, सर्वसामान्य माणसांची नोंद या इतिहासाने कधीच केली नाही, कारण ती माणसं स्वार्थाच्या बंधनात फिरली, गतिहीन झाली, थांबली आणि संपलीही. परंतु अद्वितीय जीवनी या काळाच्या पडद्याआड जाऊ शकत नाही. मी मी म्हणणारी प्रलोभने त्यांना अडवू शकत नाहीत, मायेचे पाश त्यांना तोडू शकत नाहीत. आणि म्हणूनच की काय आज सुद्धा या महाराष्ट्राच्या मातीला कान लावला तर याच महाराष्ट्राच्या मातीला गौरवास्पद करण्यासाठी आपला देह जणू चंदनाप्रमाणे झिजवणाऱ्या अनेक महामानवांची नामावली आज सुद्धा आमच्या कानी ऐकू येईल. आणि त्या नामावलीमध्ये मात्र एक नाव कायमच अग्रगण्य असेल, ते नाव म्हणजे अखंड हिंदुस्थानचं स्फूर्तिस्थान छत्रपती शिवाजी महाराजांचं होय.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आजच्या वर्तमान काळापर्यंत कसा पोहोचतो याच विषयाच्या अनुषंगानं तुमच्यासमोर विषय व्यक्त करण्यासाठी आज मी उभा आहे. खरं तर उपस्थित असलेल्या माता भगिनींना या विषयाच्या अनुषंगानं अगदी प्रसंगानुरूप आजच्या विषयाची मांडणी करणं मला फार महत्वाचं वाटायला लागतं. म्हणूनच एक खंडू डोईफोडे नावाचे मित्र आहेत जे छत्रपती शिवाजी महाराजांवरती प्रचंड सुंदर व्याख्यान करतात. ते एक फार सुंदर असा किस्सा सांगतात नेहमी. ते सांगतात किस्स्यामध्ये असं की एक माणूस एसटीचा प्रवास आज केलं काय, तर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पेरला जावा, आमच्या इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जगला पाहिजे, म्हणून अगदी सर्वसामान्यांची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी एसटी बस, त्या एसटी बसच्या सेवेमध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जागवला पाहिजे म्हणून शिवशाही आणि शिवनेरी सारख्या बसेसला नावं आम्ही आमच्या वर्तमानात दिली. परंतु त्याच शिवशाही आणि शिवनेरीमध्ये आमच्या माता बहिणींवरती बलात्काराच्या घटना झाल्याच्या वर्तमानातल्या काहीशा बातम्या माझ्यावर कानावरती पडतात ना, त्यावेळेस आम्हाला खरंच त्या एसटी महामंडळातल्या बसला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देणं महत्वाचं आहे की आमच्या तरुणाईपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पोहोचवणं जास्त महत्वाचं आहे. हा चिंतनाचा मुद्दा या विषयाच्या अनुषंगाने मला फार महत्वाचा वाटायला लागतो. वाड वसु अंब पर रावणस दंभ पर रघुकुल राज है, पवन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस्त्र बाह पर रामद्विज राज है, दावा द्रुमदंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है, तेज तम अंश पर कन्न जिमी कंस पर त्योमलेच्छ बंस पर शेर शिवराज है. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना शेर असा शब्दोद्गार करणारा जगाच्या पाठीवरचा एक महान कवी म्हणून कोणत्या कवीकडे पाहिलं जातं, तर ते याच कवी भूषणाकडे पाहिलं जातं.
चिन्ह देऊन सन्मानित करावं.
ते शैलेश कोंडसकर यांचं.
भारचंद्र गजवक्त्र गणराया वनाधीशा भारचंद्र गजवक्त्र गणराया.
माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे.
ईसांची प्रार्थना धर्मजाशी प्रात भाषा एक सारे संबुदे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज पती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्राशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज गोंधळ मांडला.
शत्रु राह में मिले हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आभार. आई माझी मायेचा सागर, दिला ती रे जीवनाकार.
मेहनत घेतली त्या सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो.
तर आलो आता घरी. शिवजयंतीचा कार्यक्रम सर्व झालेला आहे आणि खूप दमलेलो आहे. तर माझा शिवजयंतीचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जास्त काही शूट करता आलं नाही, जेवढं पण करता आलं तेवढं मी दाखवलं तुम्हाला आमच्या पेंदरगावात कशा प्रकारे शिवजयंती साजरी केली. एक शिवजयंती तारखेनुसार साजरा करतात, काही ठिकाणी तिथीनुसार साजरा करतात. तर आमच्या गावात शिवजयंती ही तारखेनुसार साजरा केली जाते. तर कशा प्रकारे ब्लॉग झाला आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. काय चुकलं असेल तर मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये ते देखील सांगा. आणि अशाच नवीन नवीन ब्लॉग्स मी तुमच्यासाठी घेऊनच जाईल. तर आता हा माझा ब्लॉग इथे मी एंड करतोय. तोपर्यंत bye bye guys, good night.